Navi Disha Academy या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे चॅप्टर चालू आहे ते अक्षरमाला आहे आणि अक्षरमाला हे चॅप्टर शिकत असताना मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, एसाठी 1, बीसाठी 2, सीसाठी 3, क्यूसाठी 17 आणि झेडसाठी 26. ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी काय म्हणायचं, एसाठी 27, बीसाठी 28 आणि एनसाठी 40. एनसाठी 40पर्यंत तुमचे अंक पाठ असावेत. आणि ज्या ठिकाणी एच्या खाली झेड, बीच्या खाली वाय असेल, एमच्या खाली एन असेल, त्या ठिकाणी 27 वजा ती संख्या असं याचा जर वापर केला तर त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं तुम्हाला सूत्र न मांडता या ठिकाणी गणित ऑटोमॅटिक जमेल. तर मग या ठिकाणी वेळ न घालवता या आपण एक एक प्रश्न शिकूया. तर चला प्रश्न क्रमांक 1 बघूया. आता 1 3 म्हणजे आता 1 3 5 4 10 5 16 6, तर रिकामी जागा काय? तर आता पहिलं पहिलं अक्षर पाहायचं, 1 5 10 16. मग सांगा काय म्हणायचं, 1 4 5, 5 5 10, 10 6 16. तर आता या ठिकाणी 1 मध्ये 4 मिळवतं उत्तर येतं 5. तर त्याचप्रमाणे आता 10 6 16 झालं. मग आता याच्यामध्ये 4 5 6, या ठिकाणी काय येईल, 16च्या डोक्यावर 7 येईल. तर आता 16 मध्ये 7 मिळवतं उत्तर येईल 23. त्यानंतर 3 4 5 6 7, तर अशा पद्धतीने या ठिकाणी उत्तर काढायचं आहे. आता त्याच्यानंतर पुढचं बघायचं आहे. पहिलं पहिलं अक्षर बघा, 9 13 18, रिकामी जागा काय? तर मग काय सांगा, 9 4 13, 13 5 18. तर आता 4 5 आहेत, मग या आरच्या डोक्यावर म्हणजे 18च्या डोक्यावर काय येणार, 6 येणार. 9 मध्ये 4 मिळतो उत्तर काय तर 13. तर मग आता 18 मध्ये 6 मिळतो की उत्तर काय येईल, 24. त्यानंतर पाहायचं 10 14 19, मग 10 4 14, 14 5 19 आणि 19 आणि 6 किती होईल, 25. त्याच्यानंतर पुढचे 3 नंबरचे पहा अंक 2 3 4 5. तर अशा पद्धतीने या ठिकाणी उत्तर काढायचं आहे. तर आता 3 नंबर प्रश्न बघा, 1 2 3 4 5, त्याच्यानंतर 3 3 3 3 3 3 आणि 3. आता 3 6 9 रिकामी जागा 15, म्हणजे 3च्या पाड्यामध्ये. मग काय म्हणायचं, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 आणि 3 चौक 12. मग आता या ठिकाणी गुणीला काय, 1 गुणीला 2 गुणीला 3 गुणीला 4, म्हणजे आता 3 चौक 12 झाले. मग अशा पद्धतीने या ठिकाणी घेतला जातात. आता जर समजा तुम्हाला असं चुकीचं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. मग आता 3 2 6, तर आता 6 2 12 असं नाही जमणार, तर काय करायचं, स्वतःलाच म्हणायचं 3 1 3, 3 2 6, 3 3 9 आणि 3 चौक 12 आणि 3 5 15. तर असंही सुद्धा त्या ठिकाणी म्हणू शकता. तर उत्तर आलंय 4 3 12. आता रिकाम्या जागामध्ये उत्तर काढायचं. पहिलं अक्षर पहा 15 13, रिकामी जागा 9. मग आता सांगा 15 मधून 2 गेले 13, 13 मधून 2 गेले 11, 11 मधून 2 गेले 9. त्याच्यानंतर सांगा 14 12 आहे, 14 मधून 2 गेले 12, 12 मधून 2 गेले 10 आणि 10 मधून 2 गेले 8. त्यानंतर एक पुन्हा गोष्ट लक्षात घ्यायची, 14 मधून 2 गेले 12, 12 मधून 2 गेले 10 आणि 10 मधून 2 गेले 8. त्याच्यानंतर 15 मधून 2 गेले 13, 13 मधून 2 गेले 11 आणि 11 मधून 2 गेले किती राहिले 9. तर उलटा सुलटा आपण या ठिकाणी कसं 14 साठी 14 15 साठी 15 असे सुद्धा म्हणू शकतो आपण, पण उलटा सुलटा. पण सहसा या ठिकाणी वजा 2 आहे, वजा 2 आहे त्या असल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येकाच्या डोक्यावर वजा 2 वजा 2 आपण असे दिलेले आहे. तर मग आता पुढे बघायचं आपल्याला 22 20 18 16. मग आता 22 मधून 2 गेले 20, 20 मधून 2 गेले 18, 18 मधून 2 गेले किती राहिले 16. त्याच्यानंतर 6 8 10 पहा, 6 आणि 2 किती होईल 8, 8 आणि 2 10 आणि 10 आणि 2 किती 12. आता शेवटचं अक्षर पहा 20 18 16, 20 मधून 2 गेले 18, 18 मधून 2 गेले 16, 16 मधून 2 गेले किती राहिले 14. आता 6 नंबरचा प्रश्न बघा. तर आता याच्यामध्ये काय लहान मोठं अक्षर आहे याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहिलं अक्षर मोठं 7 8 9 10, त्याच्यानंतर छोटं अक्षर आहे 2 नंबरला प्रत्येकाच्या ठिकाणी 11 9 11 12 13 आणि 14. छोटं अक्षर आहे 11 12 13 14. आता मोठं अक्षर पहा 20 21 22 23. आता त्याच्यानंतर छोटं अक्षर बघा 14 15 16 आणि 17. त्यानंतर मोठं अक्षर बघा 4 5 6 आणि 7. तर अशा पद्धतीनं जशी सिरियल दिलेली असेल त्या पद्धतीनं मोठं अक्षर लहान अक्षर मोठं अक्षर लहान अक्षर त्या ठिकाणी मांडायचं आहे. 7 नंबरचं गणित बघा 10 11 12 13 14. त्यानंतर हे झालं मोठं अक्षर, कारण सुरुवातीचे मोठे अक्षर आहे. 2 नंबरचं पहा लहान अक्षर 19 18 17 16 15 छोटं अक्षर. आता मोठं अक्षर 20 21 22 23 24 म्हणजे मोठं अक्षर. त्यानंतर 3 2 1 आणि 26 आहे. मग 27 मधून एक गेला किती राहतात 26 आणि 26 मधून एक गेला किती राहिले 25. छोटं अक्षर ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी काय म्हणतो आपण, ए साठी 27, बी साठी 28. मग आता अशा पद्धतीने इथं वळका द्यायचा म्हणजे टर्निंग पॉईंट द्यायचा, तर म्हणजे 27 मधून एक गेला 26, 26 मधून एक गेला किती राहिले 25. आता त्याच्यानंतर 12 13 14 मोठं अक्षर, 12 13 14 15 मोठं अक्षर. आता लहान लहान अक्षर बघा, 5 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 किती 11, छोटं अक्षर. त्यानंतर छोटं अक्षर बघा, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, छोटं अक्षर. आता मोठं अक्षर सोडतो पहा, 20 21 22 23, म्हणजे 20 आणि 1 21, 21 आणि 1 22, 22 आणि 1 23. तर आता मोठं अक्षर अशा पद्धतीने लिहायचं आहे. आता पुढचं बघा, 8 11 15, म्हणजे 8 आणि 3 11, 11 आणि 3 15 आणि 15 आणि 3 नाही. या ठिकाणी पहा 11, 8 आणि 3 11, 11 आणि 4 15 आणि 15 आणि 5 20. आता त्याच्यानंतर 8 साठी 8, 11 साठी 11, 15 साठी 15 आणि 20 साठी 20. पुन्हा डबल बघा, 8 ह्या 8 11 15 आहे, म्हणजे 8 आणि 3 11, 11 आणि 4 15 आणि 15 आणि 5 20, 3 4 5 ची सिरियल अशा पद्धतीने, म्हणजे 8 साठी 8, 11 साठी 11, 15 साठी 15 आणि 20 साठी 20. आता त्याच्यानंतर 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, 14 आणि 3 17. आता त्याच्यानंतर 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16 आणि 16 आणि 3 किती 19. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अक्षरमालेच्या मालेवरचे आपण गणित बघितलेले आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं तुम्हाला सांगितलेलं आहे, ए साठी 1, बी साठी 2 या ठिकाणी अगोदर त्या ठिकाणी प्रॅक्टिस करा आणि त्याच्यासाठी अक्षराच्या ऐवजी अंक लक्षात ठेवायचे आणि त्याच्यानंतर सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस करायचे. कारण सूत्राचा वापर न करता आपण या ठिकाणी गणित सोडवले तर या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्सनं ताबडतोब तुमचा पेपर कमी कालावधीमध्ये होईल. जसं या ठिकाणी प्रॅक्टिस कराल तसं पेपरमध्ये प्रॅक्टिस होईल. तुम्हाला सर्व प्रकारची प्रॅक्टिस म्हणजे जसं या ठिकाणी तुम्हाला शिकवलं गेलं त्या पद्धतीची प्रॅक्टिस 5 मिनिटामध्ये तुम्ही 20 ते 25 गणितं सोडू शकता. अशा स्वरूपाचं जर त्या ठिकाणी तुम्ही रजिस्टर मेंटेनन्स करायचे, रजिस्टर गणितं लिहून काढायचे आणि त्याच्यावर लिहिलं तर 5 मिनिटामध्ये तुम्ही वाचले तर या ठिकाणी पुन्हा डबल डबल पाहायचं काम पडत नाही. ज्यावेळेस आपला अभ्यास करायचा आहे 5 मिनिटामध्ये 20-25 गणितं होतात. तर आपल्याला ही बाजू समजलेली असेल तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.